नऊ वर्षीय बालिकेवर अत्याचाराचा प्रयत्न, वृद्धास दहा वर्षाच्या कारावासाची शिक्षा. नऊ वर्षीय बालिकेस घरात नेऊन तिच्यावर अत्याचाराचा प्रयत्न करणाऱ्या सत्तर वर्षीय वृद्धास खामगाव येथील प्रथम श्रेणी न्यायाधीश पी पी कुलकर्णी यांनी दहा वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली. रामकृष्ण अवखरडा गवाई असे शिक्षा झालेल्या वृद्धाचे नाव आहे. खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीतील एका गावात ही घटना घडली आहे.
विद्यमान जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री पी पी कुलकर्णी यांनी एका प्रकरणामध्ये नऊ वर्षीय बालिकेवर बलात्काराचा प्रयत्न करणाऱ्या सत्तर वर्षीय आरोपीस दहा वर्षाच्या सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली आहे. सदर प्रकरणातील घटना ही खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत दिनांक तीन दहा दोन हजार बावीस रोजी घडली होती. ह्या प्रकरणातील फिर्यादी हिने पोलीस स्टेशनला आरोपी विरुद्ध फिर्याद दिली होती की तिची मुलगी पीडित आहे. आरोपीची दारी खेळत असताना आरोपीने तिला घरात नेले आणि तिच्यावर बलात्काराचा प्रयत्न केला. सदर प्रकरणामध्ये तपासाअंती दोषारोपपत्र दाखल करण्यात आले आणि ह्या प्रकरणात आम्ही सरकार पक्षातर्फे सात साक्षीदारांची साक्ष नोंदवली. ह्या साक्षी दरम्यान आरोपी विरुद्ध आरोपीने पीडितेवर बलात्काराचा प्रयत्न केला हे सिद्ध झाले. सदर प्रकरणातील पीडिता ही केवळ नऊ वर्षाची होती. हा गंभीर प्रकारचा गुन्हा आहे आणि आरोपी विरुद्ध दोन कायद्याअंतर्गत गुन्हा सिद्ध झाला, भारतीय दंडविधान आणि बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण. परंतु नियमानुसार एकाच कायद्याअंतर्गत शिक्षा सुनावता येते, म्हणून विद्यमान न्यायाधीश महोदयांनी आरोपीस कलम तीनशे शहात्तर अ ब सह कलम पाचशे अकरा प्रमाणे दहा वर्षाच्या सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली आहे आणि पाच हजार रुपये दंड सुनावला आहे. दंड न भरल्यास चार महिन्याची सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली आहे. सदर प्रकरणामध्ये पीडितेची आई जर वेळेवर गेली नसती तर आरोपीने पीडितेवर बलात्कार केला असता, निर्घृण प्रकारचा गुन्हा तिच्या विरुद्ध घडला असता. आज आम्हास समाधान वाटते की आम्ही पीडितेस न्याय देऊ शकलो.